नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे final target या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ हा पोस्ट ऑफिस भरती 2024 जी जून महिन्यामध्ये भरती निघाली होती पोस्ट ऑफिसची, त्याचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट नुकताच लागलेला आहे. आणि हा जो रिझल्ट आहे तो आपण कशाप्रकारे ऑनलाईन बघू शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला निकाल पाहण्यास कोणतीही अडचण जाणार नाही. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या final target या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो, निकाल पाहण्यासाठी सर्वात पहिले आपल्याला मोबाईलमधल्या गुगल क्रोमवर यायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला सर्च करायचं आहे पोस्ट ऑफिस result 2024. असं सर्च करून देखील आपण बघू शकतो किंवा मग या जे वेबसाईट आहे त्या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्या ठिकाणून तुम्ही डायरेक्ट देखील याच्या होमपेजवर येऊ शकता. तर चला सर्च करूया. सर्च केल्यानंतर आपल्याला जी सगळ्यात पहिली जी वेबसाईट दिसणार आहे इंडिया पोस्ट GDS online, या ठिकाणी जायचं आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर आपण डेस्कटॉप साईट मोडमध्ये घ्यायचं आहे. त्या ठिकाणी बघू शकता आपण की खाली तिथे कॅन्डिडेट्स कॉर्नर म्हणून लिहिलेलं आहे, त्या कॅन्डिडेट्स कॉर्नरवर यायचं आहे. कॅन्डिडेट्स कॉर्नरच्या खाली तिथं GDS online engagement schedule July 2024 shortlisted candidates असं लिहिलेलं आहे, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आणि आपलं जे राज्य आहे ते राज्य निवडायचं आहे, मी महाराष्ट्र निवडतो आणि लिस्ट ऑफ शेड्यूल असं यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता की जे PDF आहे ती PDF file download झाली आहे. आपण बघू शकता की GDS online engagement schedule 2 जुलै 2024 महाराष्ट्र सर्कलची ही जी पहिली लिस्ट आहे ती लागलेली आहे. तर आपण बघू शकता या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन नंबर वापरून नाव आपले सर्च करू शकता. यामध्ये जर तुमचे नाव असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.